ताये, तुला काल बजवून सांगितलं म्या, म्हणलं उद्याच्याला भुईमुग खुरपायचा आहे, तर ही कुष्टा घालून बसलीच दळणाचं.
नाही नाही, त्या दिवशी मी ताट घेऊन आलती, चपात्या धर पीठ दे म्हणून. दिलतं का तर सांग.
चपात तू गव्हाचं पीठ घेऊन आलीस तर 100% दिलं असतं.
हा, 100% कशाला? मी तुला दोनच भाकरीचं पीठ माहित, तो पीठ दिलं नाही.
तू पीठ नव्हतं मागितलं, तो भाकरी मागितल्या होत्या.
आणि पीठ संपलं माझं. मग मी काय तुझ्या घरात ताट घेऊन येऊ काय धर म्हणून, दे म्हणून पीठ.
अगं मग काल दळण नीट करायला झालं, आजच कशी काढून बसलीस?
आणि काल मला लय काम होतं.
लय काम होतं तर गटर काढायचं काम होतं, कुठं काढलं डबरन मुजावलंच?
मग तुझ्या घरात तुझ्या पैसे पुरायला.
माझ्या घरात होय पैसा पुराय, माझ्यापाशी खाणंच आहे, तुझ्यापाशी लय पैसा असेल त्यामुळे तुला उकरायचं डबरीन पुरायचं सुस्त या. पण कुशाल इतकं मोठं दळण काढलंय, तो त्या ठिक्यात बी वतलंय इतकं मोठं दळण, आणि दोन तीन पायली बाजरी काढले आणि काढली हिनं. आ इतकी खायची जे का मुद्दा म्हणून नीट करत बसायचं, येळ घालवायचा म्हणून करतीयच.
मग काय तर बाया,
अगं पर भुईमुग खुरपायचा आहे, माझ्या इकली जण आहे भुईमुग. आणि
अगं चार बाया लाव, दोन बायाचं मी पैसे देते, दोन बायाचं तू पैसे दे.
नवा चार बायाला बी होत नाही यात.
माझ्या तिला काय होत नाही. आणि मी आली तर 4 वाजता येईल रानात, 5ला माघारी येईल, कारण मला लय काम आहे बघ.
हा नाही मालकीन हाय म्हणून दाखवाय त्या बायासनी पुन्हा.
मग काय
आ पैसा झालाय उच चाललाय वाटतं बायासने पैसे द्यायला. अगं 1 वाजता जाऊन 5 वाजता आली, रोज असं केलं तर 4 रोजात भुईमुग खुरपून होतोय आपल्याला.
नाही नाही, तुला बायाचे पैसे नाही म्हणल्यावर तू जा की. होय होय, जा बाया तू जा.
आ आता 1 वाजले, आवरते का आता तरी? पाय पसरते काय, इकडं ठिक वरते काय, तिकडं परात ढकालते काय?
अगं बाजरी नीट करू का घालू दगड तसलं औषध मरू दे मी.
होय दगड दगड आहेत का बाजरीत?
आई कडलं नसतोय मी.
होय बाजरी रीट करू लागाय आली असती तर म्हणजे कशाला दगड गेली असती?
हा
मग तू बा खुरपू लागा येते का नाही सांग भुईमुग
येईल बघा येईल.
कधी?
माय बाजरी नीट झाल्याशिवाय येत नाही. तू दळून आणते का सांग अगोदर मला.
हा म्हणजे दळून बी आणाय मला गुती, बाजरी नीट कराय तू गुत, आणि भुईमुग मग उजाडताना खुरपूया सकाळ. हो
अगं आता काय करते, बाजरी नीट करते, ही झाडून केर टाकते तुझ्या कोंबड्याला नेऊन.
हा हा
आणि तू काय कर, आता आपण दोघी जाऊ आणि 5ला माघारी येऊ.
नको नको, माझ्यावर उपकार करू नको. ती केर टाकशील आणि पुन्हा उद्या अंडी घावल्या म्हणशील मी कोंबड्याला टाकलं होतं.
नको बाया, तुझ्या अंडे खाऊन मी कुठं मोठी व्हायची, मला काही एकाच नाही ती.
हम्म
हा तुझ्या अंड्याला हात लावत नाही, भिऊ नको.
हम्म
आणि पोरानं मागितलं तर एकाच तू फोडून का देणार, मला काय घेणं देणं नाही. पण मला काय नको. आपण 5 वाजता दळून आणत असले सांग बाया.
आणि ती परत खूप भुईमुग खुरपाय पारदेशी निघात आहेत ना.
नाही आधी दळून आणते का ग? होय.
अगं ताये जरा तरी तुझ्या जिभीला हाड असू दे, भुईमुगातनं तण वर चाललंय या.
अगं पण मग तुझ्या कसा विश्वास ठेवू मी?
ह
तू खुरपाय गेल्या परत कठा ताय सकाळ उठल्यापासून थांबा जाय, उठल्यापासून ग हाताला हात नाही.
अगं
आता खुरपून बसली का नाही ग, तवर तुझं दळण आलं. 4 शिव्या देशील, परत घरात जाऊन बसशील, गॅस पशी स्वयंपाक करत बसशील. आता वाजले 9, आता झोपू का तुझं दळण आणू म्हणून. म्हणून मी का म्हणते आता गाडीला किक मार आणि दळून आण आणि परत जाऊ.
हिच्या गिरणीचा पटा चालू झाला का बंद काय होत नाही, दुसऱ्या माणसाचं ऐकून घेत नाही. आ अगं पर तू किती ह्यायच म्हणायचं मला खुरपून घेशील आणि ही करशील म्हणजे माझ्या एकटीचं खुरपायचं आहे का ती?
मग काय
पुन्हा शेंगा काढायचं तर शेंगा घ्यायला यायची नाहीत का? आ
शेंगा काढायला बी येत नाही, मी घ्यायला फक्त येते बघ.
हा म्हणजे तुझं कसं आहे काय करायचं नाही आपलं नुसतं वर बडायचं कोपरा पतूर वगाळी उस्तर आहे का नाही?
पहिल्यापासून सवयच नसली ग मला.
आपण सवय हळूहळू सवय मोडावी, मोडावी सवय,
आधीच म्हणता ना तुम्ही लय मी आई तर खाते ना, हाताचा फरक आला की ग मला इथं.
सवय मोडावी का लेकाचा परपंच करून ठेवायचा आहे.
कशाला परपंच आता एक वार.
आशाना आशाना परपंच होत नाही. तू वरबाडचे लोकांचं पण तुलाच खाया पुरायचं नाही, कष्ट केल्याशिवाय लेकाला काय साठून राहायचं नाही.
हो नाही साठून राहू, तुझं साठवलेलं ती माझ्या पोराला.
हा हा माझ्या काय लेकी काय वाऱ्यावर सोडू काय मी? हा
ते म्हणते ना का तू व्हायचं नाही तुला, मग तुझं ते म्हणलं माझ्या पोराला.
तुझं ती म्हणलं अगं माझ्या ना होतंय तेवढं मी घालीलच.
अगं नाही नाही, माझं पोरग तुला 2 दिवस मी सांभाळायचं नाही का?
हा काय माहिती सांभाळतंय का नाही, आईवानीच करतय या.
आईवानी करतंय का मग कसं आहे ते कळत असेल की बारकेपणी.
बार बारका हाय तर तर करील आता माया दया, मोठं झाल्यावर पग फुटल्या उडून जाते ती.
हा सगळ्याच आहे बरोबर आहे.
हा हा
अगं आपली आपली पोरं सांभाळत नाही ती, पोरी बी कुणाच्या कोण आज लग्न केलं की उद्या पळून जाते त्या पाखरावणी.
हा
काय करायचं आता?
हम्म
माझ्या आई बाप्पाशी मी किती जाते ती माझ्यावरनच बघते.
अगं तुला खेट राहणार का व्हायना सांभाळल, पण मला म्हणेल कुणाची कोण, तू काय मला घालून दमली काय म्हणेल.
होय सांभाळत नाही, कोण कुणाला सांभाळत नाही.
जगाच्या लाज काज तर सांभाळेल तुला, आम्हाला कोण सांभाळायचं आहे?
नाही बाय अगं मी सांभाळेपर्यंत राहतच नाही टेन्शन घेऊन.
आमचं बघ ठरलंय, आम्ही वर्धाश्रमात जाऊन राहतोय म्हातारपणी, आम्हाला कोण नाही आता, काय कोण नसले.
राहावा राहावा, कोण नाही आता, तुमचं सगळं बुडालं आता, घर सकट नाही मग कशाला करतेस तू?
अगं हाय तर वर लेकी पुन्हा म्हणते ना की हे लेकींचं चांगलं करायचंय की शिक्षण करायचं आहे, पुन्हा होया जायचं आहे, तर वर तर करू दे की होतंय तेवढं.
जाऊयात आश्रमात.
आ पुन्हा लेकी म्हणते ना जन्म कशाला दिला आम्हाला, तुम्हाला आम्हाला करणं होत नव्हतं तर. पुन्हा मग त्यांचं ऐकत बसू काय? लय हाय मोर बाया टकुरीत खेळतोय मस्त, पण आता का करायचं, जाऊ दे मरू दे. हाय तर तर करूया शेंगा बिंगा आपल्याला खायला लागत नाही का? उद्या बाजारात एखादा आणायला भाग मुलकाचा शेंगदाणं होतंय तर करायचं. मी तर भुईमुग करू नका म्हणतो, ते हरभरा करा सगळ्यांनी, ह्या हरभरा केल्या तर या दर असत्याला लय.
कशाचा
हे दर असल्याशिवाय केलं का हरभरा त्यांनी? हरभरा करा म्हणत होती, भुईमुग नको म्हणत होती.
भुईमुगाला दर नाही आला मित्रांनो, कुणाच्यात भुईमुगाल कुणाच्यात हरभरा तेवढा कमेंट करून नक्की सांगा. आणि हरभऱ्याला दर आला तर भुईमुगाच्या शेंगा आणि हरभरा पुनमला आणून द्या, इकून पैसा खाईल ती.
काय तर सगळ्यांनी केलं ते हरभरा, आणि आमच्याने कोण करत नाही का नाही तवा करते ती भुईमुग. दरवर्षी ती वगैरे आबा भुईमुग करतो तवा करत नाही ती, आणि ते वगैरे आबानं हरभरा केला या भुईमुग केला नाही तर आमच्याने भुईमुग केला या हरभरा केला या.
नाही नाही तू किती विचार करते पै पाहुण्याचा, पण जावाचा तू विचार करायचा राहशील का?
अगं शेतकरी आता ती म्हातारी झाली ती करून करून त्यांना नालेज लय हाय, बघून करावा म्हातारी माणसं कशी शेती करते ती. ही आज नव कधी नव ती जलामते ती, ही अशी शेती कुठलं बी कुठं बी काय बी करत सुटते ती.
नाही नाही मग ते अगं भुईमुग पेरलाय ते पेरलाय, दगड अशी अशी दगड गुंडायचं आणि त्यात भुईमुग पेरलाय, किती शेंगा लागायच्या आता.
तवा बी ते पाईपलाईनवर एका वाप्यात निघलेली तेवढी दगड दगड ते काय करत नव्हती, हरभरा असा वर जात होता.
आ
आता ती भुईमुगाच्या शेंगा मी म्हणते दगडात शिरायच्या कुठं आता.
मग तेच म्हणते मी बी, राणा नव्हती मी एवढी.
मग
आ तिकडं पेरला नाही.
अगं तुझा नवरा म्हणला तात्या तांबड तोंडी रान आहे, शेंगा लय उतरते त्या तात्या तात्या.
तात्या बी तसलाच आणि आबा बी तसलाच, दोघांना कावाची लागली.
तुझ्या नवऱ्यानं फुलवलं माझ्या नवऱ्याला, आणि नवरा माझा फुलून हरभऱ्याच्या झाडावर जाऊन बसला.
हा का तुझा नवरा, का तुझा नवरा फुलला काय माहिती का नवऱ्याने तुझ्या फुलवला तर त्या दोघांनाच माहिती आणि देवाला माहिती.
का आता शेंगा येते खुरपू तर आपलं काम करू म्हणते ती. भुईमुग फिरून दिला, बॅगीचा खर्च केला, भाडं घालवलं, बाया खुरपणा त्या भुईमुग, तुझी बायको बसती माझी बायको बसती म्हणून कचाटण्या लावते ती सांच्या दोघ जण.
जाऊ म्हणावं खूप म्हणावं.
ऐका येत नाही का तुला ती?
ए मी कुणाचा विचार करत नाही.
तुझ्या नवऱ्याला शेंगदाण्याचा लाडू खायचे ते म्हणत होता.
आता बोलले काय?
पूजा आमची शेंगदाण्याचा लाडू करत नाही काय नाही, शेंगदाण्याचा लाडू खाल्लेला शरीराला चांगला असते तो गुळ घालून. आणि पूजा तुमची खुरपायची ना, आणि शेंगा पुन्हा कुठल्या घ्यायला शेंगदाण्याचा लाडू खायला?
मी एका दाणे शेंगदाणं किलोभर आणलं तर आठवडाभर जाते मला.
हा मग तीच म्हणते शेंगदाणा कसं किलो आहे बाजारात? 10 रुपये किलो असतील आहे का नाही?
नाही काय हरभरा लय महाग आहे आता, शेंगदाणा स्वस्त व्हायला लागले.
मग हरभरा महाग आहे तर हरभऱ्याची डाळ लागते पोळ्या करायला, दिवाळीला लाडू करायला लागते ते, मग हरभरा तसं महागच आहे की. काय करायचं, ऐकत नाही ती, टकुरीनं चालत नाही ती. म्हणते ती बायांच्या टकुरीला टकूर लावायचं ना का बाया वाव ग सांगते त्या काय बाया हाय त्या म्हणून परपांच हाय, बाया सांगते त्या चार गोष्टी, बाया बायातनी वावरते त्या माहित असतंय कुठं काय चाललंय कुठं काय नाही बायासनी.
होय अगं आता बसून जर एक वापा खुरपून झाला असता, इसायला बसली माझ्या, मी बाजरी नीट केली अगं. हा बोलत बोलत
माझं काम करून बसली मी. चला आता खुरपाय जाऊया.
अय आता माझ्या फरशापासून काढू.
नाटक करू नको, फरशा पुसायच्या काय फरशा पुसाय त्याला पुन्हा आणीच्या बड्याला.
तू तर नाही नाही दोन नाही, चल चल तू आधी दळून आणू. तुझा काही विश्वास नाही मला माझा, माझा नवरा लागतोय मसर तिकडं, तुझी बी म्हैस तुझ्या बी शेळ्या.
आणि पडदाना दिला आम्ही तेव्हा एवढं मोठं फिरून ठीक आहे
हा नाही नाही मग तुझं बाई मग खुरपायचं म्हणल्यावर मला दळून नको.
माझा भीमुग आहे तुझा नवरा म्हणतो की मी मग पैसे घातलं नि मग वाढ दिलं.
मग कसलं घे
मग चल खुरपू लागायला पटाक दिवशी उठ.
आधी बाजरी दळून आण, चल उठ.
संध्याकाळी बाजरी दळून आणते तुला भाकरी करायला, बाजरी दळून आणते.
नाही नाही संध्याकाळी नको बाया, संध्याकाळी नको.
उन्हाच्या गिरणी बंद करून ती गिरणीवाला झोपलाय.
आ आ, उन्हाच्या उलट तिथं गिऱ्हाईक नसतं. जर दिवस मावतो लय गिऱ्हाईक येतं.
गिरण बंद करून गिरणीवाला झोपलाय उन्हात आला आता.
हा, आणि रात्रभर काय कटरा घेता विधी?
ती रात्रीचं 10 वाजता गिरण चालू असते त्यांची.
नाही नाही, चल आता दोन आणायचं.
आता दळून आणायचा का येड्यावणी करू नको, भुईमुगाचं तणवर चाललंय या.
जाऊ दे, आता बाई उपसून काढून तण ठेवीन मी.
तुला तुपात घोळली, साखरत घोळली तर काय जागा सोडीना झाली, ततच बसती या.
मी बाजरी धावून आणल्याशिवाय तर जागची उठतच नाही.
आ हा, तुला तर सोडती. चल भुईमुगात तू एक वापा खुरप तर मी दळून घेऊन येते. चल चल, घे बांध बांध, चल परदेशी गटोड बांधून उठ.
बर चल चल. आता ही बाजरी टाकू का कोंबड्याला तुझ्या?
कोंबड्याला तुझ्या म्हणजे माझ्या कोंबड्याला काय टाकू नको, मी घातल्यात तांदूळ.
हा?
चल उठ पटाक देशी.